नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. सगळ्यात पहिल्यांदा लोकांनी जो काही कौल दिलेला आहे आणि आम्ही अगदी पहिल्यापासून ही भूमिका घेतलेली होती की लोकशाहीचा विजय झालेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये फार मोठ्या प्रमाणात मोकळ्या वातावरणामध्ये निवडणूक झाली, लोकांनी भरभरून मतदान केलं. सत्तर टक्केपर्यंतचा तो आकडा गेलेला आहे एकूण सगळ्या मिळून मतदानाचा, आणि ही अतिशय चांगली गोष्ट होती. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा विजय लोकशाहीचा झालेला आहे, जे आम्ही आधी पण सांगत होतो आणि ते प्रत्यक्ष मतदानातून दिसला. जम्मू काश्मीर आणि हरियाणाचे निकाल आता लागलेले आहेत. अजून प्रत्यक्ष सगळे अंतिम आकडे अजून काही वेळात येतील. हा Video तुमच्यासमोर आता पाच वाजता येतो आहे. त्याच्यानंतर परत हेच आकडे थोडेफार बदल करून संध्याकाळपर्यंत अंतिम होतील आणि उद्यापासून प्रत्यक्ष सरकार स्थापनेच्या सगळ्या हालचाली सुरू होतील. त्याच्या आधीचा म्हणून हा मुद्दा आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा राहुल गांधीपासून बहुतांश डावे लिब्रांडू पत्रकार आणि हे सगळे बोंबा मारत होते की लोकशाही खतरे में, त्याच्यानंतर संविधान खतरे में, त्याच्यानंतर मोदी हुकुमशाह आहे, अमित शाह हुकुमशाह आहे, निवडणुका होणार नाहीत, निवडणुका होऊ देणार नाहीत, जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका का घेत नाही, हा जो सगळा खोटा प्रचार चाललेला होता, केवळ देशात नाही परदेशामध्ये जाऊन सुद्धा अशा पद्धतीचा प्रचार करत होते, तो खोटा ठरवत शांतपणे निवडणुका झाल्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं झाल्या आणि लोकांनी मतदान केलं. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स जिचा पूर्वी पराभव झाला होता चांगल्या प्रमाणामध्ये निवडून आले आणि शक्यता आहे ते स्वतःच्या जीवावरती सरकार स्थापन करू शकतील. त्यांच्याबरोबर म्हणून जी Congress होती तिला अतिशय किरकोळ जागा तुलनेनं मिळाल्यात, आठ जागा, सहा जागा, आता आकडा काहीतरी अंतिम होईल. <clears throat> भाजपच्या जागा पूर्वी तीस होत्या, आता त्याच्या जवळपासच्या जागा त्यांना मिळताना दिसत आहे. जम्मू काश्मीरमध्ये People's Democratic Party P D P, Jammu Kashmir P P P D P Mufti Mohammad Saeed, त्याच्यानंतर मेहबूबा मुफ्ती आणि आता त्यांची मुलगी इल्तिजा मुफ्ती, ह्या सगळ्यांना म्हणजे तेव्हा ते तर आता हयात नाहीत मेहबूबा मुफ्ती मोहम्मद सईद, मेहबूबा मुफ्ती आणि त्यांच्या मुलीचाही पराभव करून दाखवून लोकांनी त्यांच्यासारखं जे राजकारण आहे, खून की नदिया बहेंगी आणि तिरंगा दहाने के लिए कांदे भी नहीं मिलेंगे वगैरे वगैरे, हे सगळं लोकांनी नाकारलेलं स्पष्टपणे दिसतं आहे. दुसरं, यामधला पराभवातलं फार मोठा पराभव हा Congress चा आहे ते लक्षात घ्या. Congress नी ज्या पद्धतीने तिथल्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये भूमिका घेतलेली होती, Congress ला ज्या ठिकाणी भाजप आहे त्याला पर्याय म्हणून Congress लोक स्वीकारायला तयार नाहीत असा एक विचित्र मेसेज जातो आहे. या सगळ्या निवडणुकीमध्ये जम्मू काश्मीरमधले सगळ्यात मोठे जे राजकीय घराणं राहिलेलं आहे अब्दुल्ला घराणं, आणि उमर अब्दुल्लांनी चिडून असं एक मत व्यक्त केलेलं होतं की काश्मीर काश्मीरमध्ये Congress नी यायचं काय कारण आहे, त्यांनी जम्मूमध्ये बघावं.
म्हणजे आता आधी मेहबूबा मुफ्ती असो किंवा आता ओमर अब्दुल्ला असो, या सगळ्यांनी हे सिद्ध केलेलं आहे की आजही काश्मीरमध्ये Congress पक्षांना किंवा भाजपला सुद्धा, भाजपनी तर फार मोठ्या त्या ठिकाणी निवडणुकाही कायदागी लढवलेल्या नव्हत्या, यांना स्थान नाही आणि आम्हाला त्या ठिकाणी स्थान आहे. ह्याच्यामध्ये दोघातलं डावं उजवं मध्ये म्हणून मेहबूबा मुफ्तीसारखे भडक नेतृत्व नको आहे, त्या तुलनेनं ओमर अब्दुल्ला आम्हाला चालतील हेच लोकांनी सिद्ध केलेले. ओमर अब्दुल्ला आता तिथले मुख्यमंत्री होते. अजून काय प्रत्यक्ष राजकीय घडामोडी घडल्या तर आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. दुसरं जे हरियाणाच्या बाबतीत मला सांगायचं, राजकीय चर्चा होत राहील, आपण ते जरूर करू, पुढे आम्ही काही Video करू. पण जो पहिला मुद्दा सगळ्यात मला मोठा मांडायचा आहे तो की जसं लोकसभेच्या निवडणुकामध्येही एक्झिट पोलला लोकांनी खोटं ठरवलं होतं निकालांनी, म्हणजे प्रत्यक्षात, म्हणजे हे भंपकपणा जो चालू आहे एक्झिट पोलचा, सर्वेचा, इथे परत सिद्ध झाला की या हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणात Congress एकतर्फी जिंकेल असं सगळ्यांनी सांगितलं होतं. लक्षात घ्या, थोडाफार अंदाज चुकलो मी समजू शकतो. Congress एकतर्फी जिंकेल असं सांगतून त्या ठिकाणी प्रत्यक्ष भाजप जिंकलं. भाजपचं सलग दहा वर्ष तिथे सरकार आहे. भाजपला स्वतःचं स्पष्ट बहुमत जनतेनं दिलेले हे महत्वाचं आहे. मागच्या वेळेस भाजपला बहुमत नव्हतं. म्हणजे ज्या पद्धतीनं स्थानिक पातळीच्या पक्षांशी, अजय चौटालांच्या पक्षाशी तुम्हाला तोडजोड करावी लागली होती, सत्ता तुम्ही स्थापन केली ही बरोबर आहे, पण जनतेने हे पक्ष नाकारले आणि स्पष्टपणे आपला कौल भाजपच्या पाठीशी दिला. जसं कर्नाटकामध्ये सुद्धा स्थानिक सगळे किंवा प्रादेशिक पक्षांना नाकारून स्पष्टपणे Congress ला बहुमत दिलेलं होतं. तेलंगणामध्ये सुद्धा स्थानिक पक्षाला नाकारून बी आर एस भारत राष्ट्र समिती असं नाव घेतलं तरी Congress ला बहुमत मिळालेलं होतं. कर्नाटकाच्या नंतर हे एक असं राज्य होतं की ज्या ठिकाणी भाजप आणि Congress ची समोरासमोर सरळ लढत होती. परत एकदा हरियाणाच्या एक्झिट पोलचं जाऊ द्या, ते काय नॉन पॉलिटिकल आहेत, कोणी पेड अजेंडा म्हणा काही म्हणा, पण त्यांना लोकांनी सनसनीत चपराक मारली हे खरं आहे. म्हणजे सगळ्यात मोठा दारुण पराभव तो एक्झिट पोलचाच झालेला आहे. Congress साठी सगळ्यात गंभीर ह्या दोन्ही निवडणुकांच्या निकालातून संदेश जातो आहे. पहिली गोष्ट म्हणजे काश्मीरमध्ये तुम्हाला स्थानिक संस्था त्या प्रादेशिक पक्षांच्याच हातात खेळावं लागणार. भाजपनी तरी स्वतःचे म्हणून जे काही असं एक एक तर मतांची टक्केवारी वाढलेली आणि स्वतःच्या जागा कायम राखत आपण जम्मूमध्ये तरी एक महत्त्वाचे राजकीय पक्ष आहोत, एक नंबरचा पक्ष आहोत हे सिद्ध केलेला आहे. पण काश्मीरमध्ये मात्र काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्षालाही शिरकाव करता नाही आला आणि त्याहीपेक्षा म्हणजे त्यांची तिथे जागाच नव्हती, पण ज्या Congress ने दावे केलेले होते त्या Congress ला त्या ठिकाणी काहीही हाती लागलेलं नाही.
हरियाणामध्ये प्रत्यक्ष भाजपशी तुमची लढत होती. एक्झिट पोलमधून तुम्ही उड्या मारायला सुरुवात केली होती, दोन चार दिवसापासून ज्या चर्चा त्या सगळ्या चालू होत्या, पण प्रत्यक्ष हरियाणा Congress मधल्या ज्या मारामाऱ्या आहेत त्या संपायला तयार नाहीत आणि त्याची परिणती म्हणजे त्यांना सत्तेपासून वंचित राहावं लागलेलं आहे. आता त्या सगळ्या हिंदी पट्ट्यामध्ये हिमाचलसारखं एक छोटं राज्य जर सोडलं जिथं भाजपशी त्यांची सरळ फाईट, पण ते फार छोटं राज्य आहे, चारच तिथे लोकसभेच्या जागा आहेत. एकाही ठिकाणी Congress ला भाजपवरती मात करता येत नाही. दक्षिणेतलं कर्नाटकासारखं एक राज्य जी जिथं सरळ तुम्ही भाजपला मात करून जिंकलेलं आहे. तेलंगणामध्ये तुम्ही बी आर एसला हरवलेलं होतं, भाजपला नाही, तरी तिथे भाजप आता मोठी शक्ती म्हणून समोर आलेला आहे. लोकसभेच्या निकालातही त्यांना त्याचा फायदा मिळालेला आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, ज्या ठिकाणी प्रादेशिक पक्ष आहेत त्या ठिकाणी आणि किंवा उलट पंजाबमध्ये प्रादेशिक पक्षाकडून एका अर्थाने आप तिथला प्रादेशिकच पक्ष होता, त्याला बाजूला करून तुम्हाला पराभव स्वीकारावा लागलेला आहे. म्हणजे हिंदी पट्ट्यामध्ये Congress चा प्रभाव सिद्ध करण्याचं एक आता हे हरियाणा उदाहरण होतं आणि हरियाणामध्ये अनुकूलता होती. राहुल गांधींचं नेतृत्व असं आहे की पक्षाला फार प्रयत्न करून म्हणजे काय म्हणता येईल, यशाच्या जबड्यातून खेचून आणलेला पराभव. हरियाणाचं एकच एका वाक्यातलं उदाहरण सांगता येईल. भाजप हरणार हे सगळे सांगत होते, एक्झिट पोल सांगत होते, तरी भाजपनी पाच जागा लोकसभेत जिंकल्या होत्या आणि पाच जागा Congress ने जिंकल्या होत्या. इथपर्यंत Congress ची पोझिशन गेलेली होती. पण भाजपने ज्या पद्धतीनं सगळं नॅरेटिव्ह, सगळ्या बोंब त्यांच्या विरोधात केल्या गेलेल्या होत्या, कुठलेही काही दावे केले नाहीत, पण शांतपणे मायक्रो मॅनेजमेंट म्हणजे अगदी बारीक पातळीवरती जाऊन प्रत्येक बूथ बूथचं सगळं नियोजन करून व्यवस्थित पद्धतीने हा कष्टानं मिळवलेला विजय आहे आणि Congress ने प्रयत्नपूर्वक मिळवलेला पराजय आहे असं म्हणावं लागेल. हे वारंवार आता परत एकदा राहुल गांधींच्या नेतृत्वाची कसोटी लागलेली आहे की हिंदी पट्ट्यामध्ये तुमचं नेतृत्व स्वीकारलं जात नाहीये. Congress च्या हातामध्ये आता फक्त तीन राज्य उरलेली आहेत, त्याच्यातलं फक्त एक राज्य कर्नाटका तुम्ही भाजपच्या विरोधामध्ये जिंकलेलं आहे, हिमाचल सुद्धा, पण ते छोटं आहे. आणि तेलंगणामध्ये तर तुम्ही प्रत्यक्ष बी आर एसला हरवलेलं आहे. म्हणजे तुमची जी लढाई प्रत्यक्ष भाजपची आहे त्या ठिकाणी तुम्ही कच खाता. आणि म्हणूनच प्रादेशिक पक्ष जे वारंवार सांगत आलेले आहेत की बाबा आम्ही भाजप, आता ह्याचा परिणाम जास्त करून पडेल ते Maharashtra मध्ये. Maharashtra तल्या म्हणजे उद्धव ठाकरेला कधी नव्ह ते संजीवनी मिळाली, कारण की एरवी Congress ची जी भाषा चढेलपणाची सुरू झालेली होती त्याला कुठेतरी आता चाप बसेल. म्हणजे ह्या निवडणुकीचा थोडा एक परिणाम Maharashtra वरती सुद्धा मिळेल. प्रत्यक्ष निवडणुकीचे प्रत्यक्ष जे अंतिम आकडे आहेत संध्याकाळपर्यंत उशिरापर्यंत हाताला येतील, त्याच्यावर तर आम्ही विरो Video करूतच. पण ह्या दोन्ही निकालातून जसा लोकशाहीचा विजय पक्का झालेला आहे हे स्पष्टपणे समोर येते. आणि दुसरी एकदा हतबलता Congress ची अशी दिसून येते आहे की Congress हिंदी पट्ट्यामध्ये प्रत्यक्ष भाजपशी लढायच्या तयारीत नाही. डोंगराळ जो प्रदेश असलेल्या हिमाचलमध्ये आणि तिकडं कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये असे विजय त्यांना मिळवता येतात, पण मुख्य हिंदी पट्ट्यामध्ये म्हणजे त्यामध्ये उत्तर प्रदेश, त्याच्यामध्ये बिहार, त्याच्यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, हरियाणा, Delhi, पंजाब हा जो सगळा मुख्य ज्याला हिंदी हार्टलँड, हिंदी बेल्ट म्हणतात, अगदी कोणाला त्याच्यामध्ये झारखंड आणि छत्तीसगड घ्यायचं असेल ते घेता येईल. त्याही ठिकाणी Congress चा तर छत्तीसगडमध्ये पराभव झालेलाच आहे आणि झारखंडमध्ये शिबू हेमंत सोरेन म्हणजे पुन्हा प्रादेशिक पक्षाचाच महत्त्व आहे. सगळ्या अख्ख्याच्या हरियाणातल्या पराभवानंतर Congress च्या समोर पूर्णच्या पूर्ण ज्याला हिंदी हार्टलँड असं म्हणतात किंवा त्यांच्याच भाषेत गौमूत्र स्टेट, ते डी एम केचे नेते म्हणले होते ना गौमूत्र स्टेट, ह्या सगळ्या गौमूत्र स्टेटनी हे सगळं गोमूत्र त्यांच्यावर शिंपडून कोणीही मतदार त्यांना पवित्र करून घ्यायला तयार नाही. राहुल गांधींचं नेतृत्व हिंदी पट्टा स्वीकारायला तयार नाही किंवा त्यांना प्रत्यक्ष यश देत नाही हे दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.